सोलापूर जिल्ह्यातील कामती जिल्हा परिषद गटात राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार अश्विनी नरसिंह पाटील यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र दिसतंय. अश्विनी पाटील यांनी केवळ सभांवर अवलंबून न राहता थेट मतदारांच्या दारापर्यंत पोहोचण्याचं धोरण स्वीकारलंय. प्रत्येक घरात जाऊन महिला, तरुण आणि ज्येष्ठांशी त्या संवाद साधतायत. गावगावचे पाण्याचे प्रश्न, रस्ते आणि महिला सक्षमीकरण या मुद्द्यांवर त्या भर देत आहेत. नरसिंह पाटील यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकारी या मोहिमेत सक्रिय सहभागी झालेत. प्रचारादरम्यान अश्विनी पाटील यांचे ठिकठिकाणी जंगी स्वागत केलं जात आहे. महिलांकडून त्यांचं औक्षण करून स्वागत केलं जात असून आपली माणसं, आपला विकास अशी भावना मतदारांमध्ये दिसून येते. तरुण वर्गामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विकास कामांबद्दल उत्साह पाहायला मिळतोय. कामती गटातील विविध गावांमध्ये पदयात्रांना मिळणारी गर्दी पाहता अश्विनी पाटील यांचे पारडे जड असल्याचं बोललं जात आहे. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची जाण असलेले नेतृत्व म्हणून अश्विनी पाटील यांच्याकडे पाहिलं जात आहे. यामुळे या होम टू होम प्रचाराला इतका मोठा प्रतिसाद मिळत आहे.